कमळू पाटील यांच्या 33व्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून आणि कमळगौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या 28व्या वर्धापन दिनानिमित्त बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा उद्घाटन सोहळा 14 जुलै रोजी पार पाडणार आहे. तळोजा फेज 2 येथे होणाऱ्या या कार्यक्रमात स्मृतिदिनानिमित्त दीप प्रज्वलन, कीर्तन आणि त्यानंतर उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. कमळगौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या एकूण 15 शाळांनंतर आता 16वी शैक्षणिक शाखा म्हणून बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपी सुरू होत आहे. मी स्वतः शिकलो नसलो तर या भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरूच आहेत, असे संस्थापक अध्यक्ष बबनदादा पाटील यांनी सांगितले.
सांगायला फार आनंद वाटतो का मी शिकलो नाही, पण या भागात जे नव्हतं ते सुरू करण्याचा मी प्रयत्न करतो. मी आपल्याला माहीत आहे, आपल्या गावामध्ये जेव्हापासून सुरुवात केली शिक्षण संस्थेची, पहिली मुहूर्तमेढ लावली तळोजा मजकूरमध्ये, तेव्हापासून आज 28 वर्ष होत आहेत आणि मी तिथे 10वीपर्यंत मोफत शिक्षण देतो. हा फार मला आनंद होतो. मी शिकलो नाही म्हणून शिकवायचा मी जो विचार केला, मी दोन खोल्यामधून शाळा ही संस्था सुरू केली. आता संस्थेच्या दोन तीन इमारत होतं झाल्या. थोड्याच दिवसात मी वसतिगृह मुलांना राहण्यासाठी फेज 1मध्ये तयार केलेलं आहे, त्याचाही उद्घाटन केला जाईल. आणि फिजिओथेरपी, माझं जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा मला डॉक्टरांनी ऑपरेशन झाल्यानंतर सांगितलं गेलं का तुम्हाला रोज फिजिओथेरपी करावी लागेल. मी एक डॉक्टर माझ्या घरी रोज संध्याकाळी बोलवायचो आणि मी फिजिओथेरपी तेव्हापासून माझ्या मनात आलं 6 महिन्यापूर्वी का मी पण फिजिओथेरपी कॉलेज काढीन आणि मुलांना डॉक्टर होता येईल 4-4.5 वर्षात, असं काम करावं असं माझ्या मनात आलं आणि लोकांची त्यांनी सेवा करावी म्हणून हा माझ्या मनात घेतलं. मी महाराष्ट्र शासनाकडे प्रपोजल टाकला, महाराष्ट्र शासनाने मला मान्यता दिली. त्यानंतर नाशिकमध्ये यांचं मुख्य केंद्र MSU, त्यांची परवानगी मला गेल्या आठवड्यात मिळाली आणि मी न थांबता 14 तारखेला माझ्या वडिलांची पुण्यतिथी आहे आणि मी या संस्थेला सुरुवातही त्या दिवशी केली होती, तर म्हणून मी 14 तारखेला फिजिओथेरपी कॉलेजचं उद्घाटन करायचं ठरवलं आणि तो मी आज माझ्याकडे निमंत्रण पत्रिका आलेली आहे. करायचं की नाही, करायचं की नाही, हा निमंत्रण जातील की नाही. आणि चार डॉक्टर मला बोलवायचे होते याशी संबंधित आहेत, त्यांनी मला जे याला सहकार्य केलेलं आहे फिजिओथेरपीचे ज्यांनी मला सहाय्य केलेलं आहे परवानग्यासाठी, त्यांच्या तारखा मिळतात की नाही, पण जेवढे मिळाले डॉक्टर, त्या चार डॉक्टरांना आणि तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आपली सुरक्षा करतात तळोजा, त्यांना मी सांगितलं आणि त्यांनी याचं कबूल केलं आणि म्हणून हा कार्यक्रम मी 14 तारखेला करत आहे. आपल्याला सांगावं लागेल, 16 बोलतो मी, 17वी कॉलेजच्या या चाललं आहे. BSc nursing, nursing आपल्याकडे आहे, पण BSc nursing हा पण कोर्स चालू करण्याच्या माझ्या मनात आहे. त्याचं प्रपोजल बनवण्याचं काम चालू आहे. म्हणून मी परिसरातील सर्व नागरिकांना हात जोडून निमंत्रण देतो, आपण या कार्यक्रमाला यावा आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. यासाठी राजे मी 3 दिवसात ठरवलं. आज निमंत्रण पत्रिका माझ्या हातात आलेली आहे आणि मी आता हे कोणाकोणाला आमंत्रण करायचं 2 दिवसात हे सगळं ठरवतो. तरी आपल्या माध्यमातून मी परिसरातील सर्व दवाखान्याचे डॉक्टर असतील, विद्यार्थी असतील, सगळ्या प्राचार्य छोटे छोटे असतील, सर्व राजकीय पुढाऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो की आपण या कार्यक्रमासाठी येऊन आपला सहभाग नोंदवावा, ही विनंती करण्यासाठी राजे मी तुमच्यासमोर आलेला आहे.
पण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार, म्हणजे किती वाजता, कोणता?
सकाळी आता कार्यक्रम करायलाच मला वेळ मिळाला नाही. परमिशन मला गेल्या शुक्रवारी मिळाली आणि ती 3 दिवसात तो कार्यक्रम मी उरकाचा प्रयत्न करतो. आजच्या दिवसभरात मी बरंच निमंत्रण सकाळी छापाला दिले, आता परत छापून आलेत, कमी आलेत, जे आहेत त्यांना बोलवत, बाकी कोणी राग मानू नये ही विनंती मी करतो. ज्याला निमंत्रण प्रत्यक्षात मिळालं नसेल तरी मी आपल्या माध्यमातून त्यांना हात जोडून निमंत्रण देत आहे. सकाळी 9 वाजता प्रतिमेचं पूजन केलं जाईल.
बरोबर.
आणि 10 वाजता सालाबादप्रमाणे लालचंद महाराज तळोजे मजकूर हबप हे कीर्तनकार आहेत, त्यांचा कीर्तनकार होईल. 12 वाजता प्रमुख डॉक्टर लोकांना बोलवले आहेत, प्रमुख पाहुण्यांना बोलवलेले आहेत. 12 वाजता बबनदादा फिजिओथेरपी कॉलेजचं उद्घाटन होईल आणि नंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.